2019च्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान पुसद जिल्हा निर्मितीसाठी व माळपठारावर लिफ्ट इरिगेशनद्वारे पाणी देणार असे आश्वासन दिले होते. त्यासाठी 5 वर्षात अनेकदा प्रयत्न केले. महाराष्ट्रात एकूण 13 नवीन प्रस्ताव आहे. त्यामध्ये पुसदचाही समावेश आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत पुसद जिल्हा निर्मितीसाठी चर्चा घडवून आणली. आर्थिक परिस्थितीचा विचार करूनच जिल्हा निर्मितीचा प्रश्न निश्चितपणे हाताळतील. माळपठारावरील शेतीला लिफ्ट इरिगेशनद्वारे पाणी मिळवून देण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करणार असल्याचे आमदार इंद्रनील नाईक यांनी सांगितले. तसेच औद्योगिक वसाहतीमध्ये काही नवीन उद्योग आणण्यासाठी प्रयत्न करीत असून त्यामुळे तरुणांना रोजगार मिळेल. पुसद शहर सुंदर करण्यासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे. नळ योजनेसाठी 38 कोटी रुपये मंजूर झाले असून त्याचे काम प्रगतीपथावर आहे. भुयारी गटार करण्यासाठी 81 कोटी मंजूर करण्यात आले आहे. शहरातील सर्व रस्ते सिमेंटचे होतील. DP रोडसाठी 87 कोटी मंजूर झाले आहेत. नदीचे सुशोभीकरण करून प्रयत्नशील आहेत. पुसद जिल्हा निर्मितीसह अनेक प्रश्न मार्गी लावणार असल्याची माहितीसुद्धा भरगच्च पत्रकार परिषदेत आमदार इंद्रनील नाईक यांनी दिली आहे.